पेनकिलर औषधांचे दुष्परिणाम आपल्याला काय काय असतात बघा. या ठिकाणी पायांचे स्नायू जे बघा, पायांना हे असे
पूर्ण पाय हे. मग मागच्या वर्षी हे डॉक्टर आहेत ना.
पायांचे हे गुडघे दुखतात, कंबर दुखतंय, मग आपण औषधं घेतोय, गोळ्या खातो आणि त्याचे नंतर असे भयानक परिणाम होतात.
हे सगळे फोड झाले.
पोड येणं, सूज येणं, किडनीवर परिणाम होणं.
5 वर्षापासून. सूज इथं यायचे, पाय तिरके तिरके चालले.
हे हातांचे बी पूर्ण सांधे चेंज होऊन गेले. हे सगळे औषधांचे दुष्परिणाम आहे. त्याच्यामध्ये खूप सारे सांध्यांवरती परिणाम.
माहिती.
ते काय राहतं याच्यामध्ये, पेन किलर गोळीमुळे काय होतं, ब्रेनला फक्त सिग्नल पोचत नाही, मग त्याचे शरीराचे हार्मोन्स इनबॅलन्स होतात.
तेच म्हणतात.
पण त्याचे दुष्परिणाम तुम्हाला आयुष्यभर भोगावे लागतात.
आज 30 वर्षापासून घेते ना.
तुम्हाला असं वाटतंय तर माझं पेन थांबलाय, पण पेन थांबलेला असतो, पण फक्त मेंदूला कळत नाही.
औषधं संपले का ते लगेच चालू.
बाकी का सगळं ते आजार तसाच चालू असतो.
अहो, 30-30 गोळ्या एका दिवसातून, जेवण नाही एवढं मला, एवढ्या गोळ्या आहेत.
आधी तुमचं बरोबर आहे.
सकाळी 10, दुपारी 10, रात्री 10.
आधी तुम्हाला गोळ्या खायच्या आधी तुम्हाला हा त्रास नसत.
काहीच नव्हतं. काही होत असं. अंगठ्यापासून मला टायफॉइड झाला आणि मग अंगठ्यापासून चालू झाला थंडी.
अच्छा, अंगठा दुखत होता आणि त्याच्यावर त्याची औषधं खायला लागले, त्याचे एक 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 वाढत चालले.
अंगठा दुखत होता. चालत चालले. मग हे दुखायचं, मग हे लागले, मग इथं, मग हे, परत इथं.
काय वाटतं, औषधं खायला पाहिजे का नाही लोकांनी? हा?
स्टेरॉइड तर अजिबात नाही. आता डॉक्टर म्हटलं मी असं सहन करा, पण स्टेरॉइड घेऊ नका तुम्ही म्हटलं मला. मी त्याच्यातून खूप काढले. तुम्ही फोटो जर पाहाल माझे, आता मुलीच्या मोबाईलमध्ये ते फोटो, अक्षरशः रडू येईल. त्या जखमा पाहून. म्हणजे ते भूल द्यायचे, मांस काढून घ्यायचे, रक्त आणि पाणीच व्हायचं. तू नव्हता कधी झाला आणि मांस खराब करायचं.
अच्छा.